मला सांगा, तुम्ही आता SIT
फ्रेम दिलेली. काय
चर्चा झाली तुमची?
SITच्या भेटीनंतर धनंजय देशमुख माध्यमाशी बोलतात.
SITचे प्रमुख तेली साहेब यांना मी आता भेटलो. भेटण्यासाठी आमचे गावकरी यांनी मला वेळ दिला होता. तर तपासासंदर्भात आम्ही बोललो. साहेबांनी सांगितलं तपास एकदम योग्य चालू आहे आणि तपास असाच पुढे योग्य दिशेनं चालू राहील, एवढं आमचं बोलणं.
तुम्ही अर्ज देखील केलेला आहे, अर्जामध्ये काय तुम्ही मागितलं?
त्याचं काय केलं? FIR जे आहेत ना आपले, त्याप्रमाणे ते त्यातले शॉर्ट आउट मुद्दे करून त्यांना आपण दिले.
तर तुम्ही काही व्हिडिओ वगैरे मागण्यासाठी अर्ज केला का?
नाही, व्हिडिओ मागण्याचा अर्ज पण केला नाही आणि ते तपासाच्या भागात.
काय काय मागणी केली?
काय काय मागणी आहे?
मागणी आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत.
बरं, आता समाधानी आहात का?
मोबाईल हो मोबाईल.
तपास चालू आहे ना, सगळा तपास होणं बाकी आहे ना, तपास चालू आहे ना त्यांचा, योग्य दिशेनं चालू आहे एवढं आम्हाला त्यांनी आश्वस्त केलं. आणि आम्ही दोन
तुम्ही दोन अधिकाऱ्यांची नेमणूक SIT मध्ये करावी अशा प्रकारची मागणी केली होती. ती मागणी तुम्ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवली का आणि त्यांचं काय म्हणणं होतं?
संध्याकाळी आपल्या मागणी केलेली आहे. संध्याकाळी आपल्याला त्या पोलीस साहेबांना नाही बोललो मी, पण मागणी केलेली आहे साहेबांकडे आम्हाला.
एक आरोपी फरार आहे, त्या संदर्भात तुम्ही काही चौकशी केली का आणि त्या संदर्भात SIT काय सांगितलं?
नाही, ती CIDच्या अधिकाऱ्यांसोबत काल जी चर्चा झाली, लवकरच ते आरोपी जेरबंद होईल असं सांगण्यात आलं होतं. ते आरोपी जेरबंद होईल.
आज वाल्मिक कराड यांच्यावर 302 आणि मोक्काचा काही हे झालं. हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच्यानुसार त्यांना आता जे आहे ते उद्या परत कोर्टात हजर केलं जाणार. काय तुमची पहिली
काय प्रतिक्रिया नाही, त्यांचं जे काम आहे सगळं CIDचं, पोलीस यंत्रणेचं, SIDचं, ते काम करतात.
आपली मागणी पण होती की गेल्या अनेक दिवसापासून मोक्काची मागणी होती, SIT आपली सॉरी याची मागणी होती 302ची. त्या मागणीला कुठेतरी यश येताना दिसतं की मागणी यासाठी आंदोलनही केलं होतं.
आमची पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत आणि एकच मागणी कायम राहील की जे या हत्येमागचे कुणी सगळे असतील, ज्यांनी हे कटकारस्थान केलं, जे संघटित गुन्हेगारीला पुष्टी दिली, त्या लोकांना सगळ्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ही आमची मागणी पहिल्या दिवसापासून आहे आणि आज पण.
तुम्ही काल या मुद्द्याला घेऊन आंदोलन केलं होतं. आता तुमची आताची भूमिका काय? पुढे SIT दाखल केलेली आहे, उद्या त्यांना कोर्टात हजर करणार, आता तुमची भूमिका, तुम्ही त्याच्यावर समाधानी आहात?
नाही, बघू ना उद्या, म्हणजे जे काही तपास चाललाय ते तर आपण सगळे बघतोच. ज्या की त्यावेळेस आपली भूमिका आपण घेतोय, आपली न्यायाची भूमिका आहे, न्यायाव्यतिरिक्त आपण दुसरं कोणाचं काही मागितलं नाही. आपल्याला न्याय पाहिजे.
सध्या तपासावरती समाधानी आहात का तुम्ही?
तपास योग्य दिशेनं चालू आहे, तपास एकदम निपक्षपातीपणे चालू आहे असं आम्हाला जे SITचे प्रमुख आहेत तेली साहेब त्यांनी आम्हाला
त्याच्या समर्थनात.
समर्थनात्मक आंदोलन पण केले जातात त्यांचे.
त्यावर मी काय बोलणार? माझा न्यायाचा मुद्दा आहे, बाकी ते प्रशासन आहे.
आज तेली साहेबांशी चर्चा झाली, तर काय चर्चा झाली तुमची?
हा, आता बोलणं काय झालं?
चर्चा तीच झाली की तपास योग्य दिशेनं करण्याची आम्ही विनंती केली किंवा योग्य तपास झाला पाहिजे. खूप चुकीच्या पद्धतीनं हत्या करण्यात आलेली आहे. त्याचं वर्णन देखील मी अजून केलं नाही, माझी हिंमत नाही होत. लोकांना केलं, लोकप्रतिनिधी बोलले, मला खूप त्रास झालेला आहे. आणि मला आता देखील मला त्या गोष्टीवर बोलायचं म्हणलं तर माझे डेअरिंग होत नाही किंवा मला खूप वेदना होतात.
आपण त्या अर्जात इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सचा उल्लेख केला, नेमकं काय अपेक्षित, काय माहिती?
आम्ही त्यांना जी माहिती मागितलेली किंवा आम्ही सांगितलेली, आम्हाला तपासाच्या दिशेनं जे तपास आहे जो व्यवस्थित व्हावा हेच मुद्दे आहेत, बाकी दुसरं काहीच नाही. आणि कालच आम्ही आलो होतो, पण तेली साहेब नव्हते, आज आले, आम्ही त्यांना भेटलो.
मात्र आज रात्री सुद्धा भेटल्यानंतर जो तपास सुरू आहे त्याची माहिती तुम्हाला दिली, ती माहिती समाधानकारक आहे असं वाटतंय का? आणि योग्य दिशेने तपास सुरू आहे असं वाटतंय तुम्हाला? नेमकं काय तुमचे जे डाऊट होते सुरुवातीला की तपासासंदर्भात आम्हाला माहिती दिली जाते, तर आता तुम्ही सगळ्यांशी भेटला, प्रमुखांशी भेटला, तर ते योग्य दिशेने चाललं असं वाटतं?